नमस्कार मंडळी झी मराठी वाहिनीवर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत मोठा धमाका होणार आहे मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांची मालिकेत धमाकेदार एंट्री होणार आहे त्या एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे आणि त्यांच्या भूमिकेचं नाव आहे गुरुमा गुरुमाच्या एंट्रीने जयश्रीजी ही तारंबळ उडणार आहे गुरुमा एका आध्यात्मिक मार्गदर्शक आणि माधवीची म्हणजे आकाशच्या बाबांची बहीण आहे कुटुंबात त्या मोठ्या सुनेची पारख करणार आहे जयश्री गुरुमाची सगळी जबाबदारी वसुंधरावर सोपवते तिला आशा आहे की वसुंधरा अपयशी ठरेल वसुंधरा गुरुमा यांना प्रभावित करते आणि त्यांचा आदर मिळवते गुरुमाच्या शिष्याचं आगमन होतं तेव्हाही वसुंधरा त्यांची काळजी घेते जयश्री आणि तनियाची कारस्थानं सुरूच आहेत पण वसुंधराची प्रामाणिकता यात उजवी ठरते तनया आणि वसुंधराने गुरुमासाठी तयार केलेलं जेवण दूषित करण्याचा प्रयत्न करते पण वसुंधराला खरी माफी आणि चिकाटीमुळे गुरुमा तिच्यावर विश्वास ठेवतात गुरुमा वसुंधराला एक तपस्वी कार्य नियुक्त करतात तर दुसरीकडे अखिल एक महत्त्वाची बिझनेस मीटिंग करत असताना वसुंधरा आकाशला सांगते की त्या दिवशीच्या सर्व मीटिंग रद्द करण्यात आल्या आहेत त्याऐवजी मुलांसोबत एक पिकनिक आयोजित करण्याचा विचार करते यामुळे तणाव निर्माण होतो तेव्हा आकाश आणि वसुंधरा यांच्यात वाद होतो वसुंधरा अखेरीस त्या दिवशी सगळी परिस्थिती व्यवस्थित हाताळून ऑनलाईन आय आयोजित करते आणि क्लाइंटच्या समस्यांचं निराकरण करते ऑनलाईन मीटिंग दरम्यान वसुंधरा चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळ